नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. आणि आता उरले फक्त दोन दिवस. दोन दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार रुपये तीन हजार. मात्र ही तीन हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, तर यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळणार आहे की आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे. लाडक्या बहिणींना डावलून महायुतीला पुढच्या निवडणुका जिंकता येणार नाही. त्याचबरोबर लाडक्या बहिणींचा रोष पत्करून पुढे परत सत्तेत येता येणार नाही. ते आता याची जाणीव महायुतीला झालेली दिसून येईल, कारण समोर आता महानगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका आहे. त्यामुळे तात्काळ लाडक्या बहिणींच्या पैशासंदर्भातला निर्णय शासन स्तरावर झालेला असून आता लाडक्या बहिणींना अगदी संक्रांतीच्या तोंडावर दोन हप्त्याचे पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे. तर हे पैसे नेमके कोणते मिळणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे तो डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये, त्याचबरोबर जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये, असे एकत्रित रुपये तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला जर डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं कळू द्या की किती लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना अजून डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आता दहा तारखेपासून महाराष्ट्र शासनामार्फत पैसे वितरणास सुरुवात होणार आहे आणि सलग तीन दिवस लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, की चौदा तारखेला मकर संक्रांत आहे, महिलांचा मोठा सण असतो आणि या सणाची गिफ्ट म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्यामुळे आता चिंता करू नका. बऱ्याच लाडक्या बहिणींनी विचारणा करत आहे की आमच्या खात्यावर जानेवारीचा हप्ता कधी येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता आपल्याला जानेवारी आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे मिळून एकत्रितपणे रुपये तीन हजार आपल्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, यासाठी हे काम करणे गरजेचं आहे. ते काम आता पुढे बघूया आपण, कारण बऱ्याच वेळा काय होतंय की गव्हर्नमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा तर करते, परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यावर बँक संदर्भातील जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत, तर त्यामुळे खात्यावर पैसे येऊन ते पैसे कॅन्सल झालेले आपल्याला दिसून येईल. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला काय करायचं आहे, अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी मी सांगत आहे, ते कंप्लीट करा, म्हणजे आपल्याला दहा तारखेपासून आपल्या खात्यावर पैसे निश्चित जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट करायची आहे की आपलं आधार मॅपिंग झालेलं नसेल तर आधार मॅपिंग करून घ्या. बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे, अजूनही आधार मॅपिंग झालेलं नाही, म्हणजे आधार नंबर बँक अकाउंटला लिंक न झाल्यामुळे त्यांच्या खात्यावर आलेले पैसे रिटर्न गेलेले आहे, आलेले पैसे कॅन्सल झालेले आहे. त्यामुळे आधार मॅपिंग करणं अतिशय गरजेचं आहे. बँकमध्ये गेल्यानंतर लाडक्या बहिणींना बँकवाले सांगतात की तुमचं आधार लिंक झालेलं आहे, परंतु लाडक्या बहिणींनो प्रत्यक्षात आधार मॅपिंग न झाल्यामुळे तुमच्या खात्यावर हे पैसे येताना दिसत नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणीचं ऑलरेडी झालेलं आहे, मागील हप्ते त्यांच्या खात्यावर आलेले आहे, त्यामुळे त्यांना काही करण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे लगेच जमा होणार आहे. परंतु ज्यांचं मॅपिंग अजून बाकी आहे तर त्यांनी मॅपिंग करा. त्याचबरोबर आधारची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जा, तिथे लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी बँक सीडिंगचा ऑप्शन आहे, तर तिथे एकदा चेक करा की आपलं अकाउंट ऍक्टिव्ह आहे का आणि ते कोणत्या बँक अकाउंटला लिंक आहे, तर त्या ठिकाणी ते आपल्याला माहिती मिळेल. यासाठी या वेबसाईटवर जाणे अतिशय गरजेचं आहे आणि चेक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, दुसरी गोष्ट करायची आहे आपल्याला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे, तिथे सुद्धा लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे, कारण महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचे फॉर्म परत स्क्रुटिनी करणे सुरू झालेले आहे. तर त्या स्क्रुटिनी करत असताना त्यांना ज्या काही त्रुटी आढळलेल्या आहेत तर त्या त्रुटी त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे नमूद केलेल्या आहे. आपल्या फॉर्ममध्ये जर परत काही त्रुटी आलेल्या असतील स्क्रुटिनी करताना तर त्या त्रुटी पूर्ण करा. जे काही सांगितलेले डॉक्युमेंट्स आहेत तर ते परत त्या ठिकाणी अपलोड करा आणि परत एकदा सबमिट करा, तरच आपला फॉर्म परत एकदा अप्रूव्ह होणार आहे आणि आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता दोन कामे करणे गरजेचे आहे. एक म्हणजे आधार मॅपिंग करणे आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवर जाणे आणि आपला फॉर्म स्क्रुटिनीमध्ये बाद झाला किंवा नाही, चेक झाला किंवा नाही, किंवा त्या ठिकाणी नेमके कोणत्या त्रुटी सांगितलेल्या आहे तर त्या एकदा चेक करा, तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार आहे. बरेच लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे, त्यांचा फॉर्म भरलेला आहे, फॉर्म मंजूर झालेला आहे, परंतु त्यांच्या लॉग इन मध्ये त्रुटी दर्शवलेल्या आहे आणि त्या त्रुटी जोपर्यंत लाडक्या बहिणी पूर्ण करू शकणार नाही तोपर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे तरी पण त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही.
बऱ्याच लाडक्या बहिणी काय करतात की आम्ही सगळं काम केलेलं आहे, आधार लिंक केलेलं आहे, परंतु आपल्या फॉर्मचे जे काही स्टेटस आहे तर त्याच्यामध्ये नेमकी काय त्रुटी सांगितलेली आहे अगोदर ती पूर्ण करा. ती जोपर्यंत पूर्ण होऊ शकणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींचे फॉर्म काय झालेले आहे, आता बाद झालेले आहे, रद्द झालेले आहे. का तर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही अटी होत्या, शर्ती होत्या, तर त्याचं उल्लंघन केलेलं आहे, चुकीनं फॉर्म भरलेला आहे, उत्पन्न जास्त असतानाही फॉर्म भरलेला आहे, चार चाकी वाहन असतानाही फॉर्म भरलेला आहे, तर त्यांचे फॉर्म सुद्धा आता बाद झालेले आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपल्याला माझं वेळोवेळी सांगणं आहे की एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जा आणि त्या ठिकाणी चेक करा आणि त्या त्या ठिकाणी सांगितलेली जी काही त्रुटी आहे तर ती त्रुटी पूर्ण करा, तरच आपल्या खात्यावर हे तीन हजार रुपये दहा तारखेपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी होती. लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका, आता आपल्या खात्यावर दहा, अकरा आणि बारा जानेवारी या तीन दिवस सलग लाडक्या बहिणींच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपणास हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.